नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही News बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. Dhule तालुका पोलिसांनी चोरीच्या 10 दुचाकी केल्या जप्त. शिवजयंतीनिमित्त हिंदू एकता संघटनेने काढलेल्या शोभायात्रेत खासदार डॉक्टर सुभाष भामरेंनीही साजरा केला आनंदोत्सव. Dhule वलवाडी व भोकर परिसरातील मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करावा, इंदिरा महिला मंडळातर्फे आयुक्तांना निवेदन. शहादा ते द्वारका पायी दिंडीचे यजमान भागवताचार्य खगेंद्रजी महाराज यांची धरोल गावी कथा संपन्न. कर न भरल्याने धुळ्यातील चाणक्य डेव्हलपर्स दुकानात सील. शहादा ते द्वारका जाणाऱ्या पायी दिंडीचं राजकोटमधील धरोल गावी स्वागत. आणि प्रलंबित मागण्यांच्या पूर्ततेसाठी धुळ्यात वीज कंत्राटी कामगारांचे राज्यव्यापी आंदोलन. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. Dhule येथील तालुका पोलिसांची दुचाकी चोरीच्या गुन्ह्यात मोहाडी उपनगरात एका चोरट्याला जेरबंद केलंय. त्यांच्याकडून 3 लाखांच्या तब्बल 10 चोरीच्या दुचाकी हस्तगत करण्यात आल्या आहेत. सदर चोरट्याची पोलीस कोठडीत रवानगी करण्यात आली आहे. महेंद्र मोहन बोरसे, राहणार चितोड, तालुका जिल्हा Dhule याची MH 18 CE 1205 या क्रमांकाची दुचाकी शिरूर चौफुलीवरून चोरून नेली होती.
चितोड येथील महेंद्र मोहन बोरसे यांची MH 18 CA 1205 या क्रमांकाची दुचाकी शिरूर चौफुलीवरून चोरट्यांनी लंपास केली होती. दिनांक 9 रोजी सकाळी 10:30 ते 11 वाजेच्या दरम्यान ही घटना घडली. या प्रकरणी तालुका पोलिसात अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस निरीक्षक प्रमोद पाटील यांनी गुन्ह्याचा तपास police sub inspector Dnyandev Kale यांच्याकडे सोपवून स्वतंत्र तपास पथक तयार केले. त्यातील पोलीस हवालदार सुनील जावरे, police Naik Lalit Khalge, police constable Ravindra Sonawane, police constable Surendra Khandekar, Raju Pawara, Rahul Deore, Sandeep Gurav, Deepak Mohite, Yogesh Wankhede, Pramod Patil, Amol Kapse यांनी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी साजन सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली तपासाची चक्रे जलद गतीने फिरवलीत.
गुप्त बातमीदारामार्फत माहिती काढून गोपाल देवीदास पाटील वय 38 राहणार मोहाडी उपनगर याला अटक केली. त्याच्याकडून तक्रारदाराच्या दुचाकीसह एकूण 3,10,000च्या दुचाकी जप्त करीत गुन्हा उघडकीस आणलाय. तसेच तपासात निष्पन्न असलेल्या आरोपींच्या साथीदारांचाही शोध सुरू करण्यात आला आहे.
Dhule तालुका पोलीस स्टेशनमध्ये महेंद्र बोरसे नावाच्या इसमांनी त्यांची मोटरसायकल चोरीला गेली म्हणून अशी एक तक्रार दिली होती. त्या अनुषंगाने सिनियर PI Patil यांच्या टीमने त्यांना एक टीप मिळाली असता त्यांनी आरोपी गोपाल देवीदास पाटील वय 38 मोहाडीनगर Dhule या आरोपीला अटक केलेली आहे आणि त्याच्याकडे एकूण 10 मोटरसायकल आपण आज हस्तगत केलेला आहे. त्याचा एक साथीदार देखील आहे, त्याला देखील आम्ही शोधत आहोत आणि तो मिळाल्यानंतर अजून मोठ्या प्रमाणात मोटरसायकल जप्त होते.
धर्मासाठी लढणारी हिंदू एकता संघटना छत्रपती शिवरायांचा जन्मोत्सव सोहळा नेहमी पारंपरिक पद्धतीने साजरा करीत असते. हिंदू एकताच्या शोभायात्रेसमोर 12 पावलीवर खासदार डॉक्टर सुभाष भामरेंसह हिंदू एकताचे मावळे देखील थिरकले होते.
हिंदू एकता संघटनेतर्फे छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त धुळ्यातून शोभायात्रा काढण्यात आली. यावेळी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, माजी आमदार राजवर्धन कदमबांडे, भाजपाचे Dhule शहर विधानसभा प्रमुख अनुप अग्रवाल, जिल्हा परिषदेचे सभापती हर्षवर्धन दहिते, माजी महापौर प्रदीप करपे, ज्येष्ठ नेते विजय पाच्छापूरकर, सुनील वाघ, ललित आरुजा, कुमार मराठे, अनिल थोरात, बबनराव चौधरी, विक्की परदेशी, तुषार भागवत, दिनेश बागुल, भूषण गवळी, सागर लाड, जयेश मगर, पप्पू ढापसे, अजिंक्य धात्रक, बाबा माळी, पवन गवळी मान्यवर उपस्थित होते. हे सर्वच गणमान्य 12 पावलीवर नाचलेत. हिंदू एकतातर्फे अयोध्येत कारसेवा करणाऱ्या कारसेवकांचा देखील सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे आयोजन हिंदू एकताचे संस्थापक अध्यक्ष हिरामण गवळी यांच्यासह कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांनी केले.
अविरत उत्साहाने पारंपरिक वाद्यांनी निघणारी ही मिरवणूक हा सोहळा आज Dhule महानगरात होत आहे. या सोहळ्यासाठी भारतीय जनता पार्टीचे विद्यमान खासदार डॉक्टर बाबासाहेब सुभाषजी भामरे, माजी आमदार आणि छत्रपतींचे वंशज विकास KDC बँकेचे चेअरमन माननीय राजवर्धन बाबासाहेब कदमबांडे, त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीचे जिल्हा नेते अनुप भैया अग्रवाल, खानदेश वारकरी सेवा मंडळाचे संस्थापक सुनील भाऊ वाघ आणि या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या सोहळ्याची सुरुवात झालेली आहे. शिवप्रेमी मोठ्या आनंदाने याच्यामध्ये सहभागी झालेले. मी सर्व धुळेकरांना शिवजन्मोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
Dhule शहरातील वलवाडी भोकर कॉलनी परिसरासह संपूर्ण Dhule शहरातील मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यात यावा या आशयाच्या मागणीसाठी इंदिरा महिला मंडळाच्या अध्यक्षा श्रीमती प्रभाताई परदेशी यांच्या नेतृत्वात Dhule मनपा सहाय्यक उपायुक्त नांदुरकर मॅडम यांना या संदर्भाचं निवेदन सादर करण्यात आलं.
निर्बीजीकरणाचे घोंगड अजूनही भिजतच राहील का शिजतच आहे का काही कळायला मार्ग नाही. कुत्र्यांचे निर्बीजीकरण मागील 5 वर्षांपासून मार्गी लागले नाही. कोल्हापूर येथील एका संस्थेला काम देण्यात येणार आहे, तेही अजून कागदी घोडेच नाचविले जात आहेत, त्याचाही कुठे ठाव ठिकाणा नाही. जयपूर येथील संतुलन जीव कल्याण या संस्थेला प्रतिश्वान 875 रुपये दराने जे काम देण्यात आले त्यासाठी डेडर गावाच्या जलशुद्धीकरण येथे निर्बीजीकरणाचे सेटअप लावण्यात आले होते, तेही परत गेलेत. आधार प्राणी संरक्षण व सामाजिक संस्थेने कुत्रे निर्बीजीकरणाचे काम संबंधित संस्था हे काम चुकीचे आहे सांगत बंद केले. नंदुरबार येथील नवसमाज निर्माण बहुउद्देशीय संस्था आणि कोल्हापूर येथील सोसायटी फॉर ॲनिमल या संस्थेने प्रतिसाद दिला. त्यात महानगरपालिकेच्या नियम व अटींमुळे काम होऊ शकत नाही असे निदर्शनास आले आहे. वरखेडी रोडवरील डम्पिंग ग्राउंडमधील मनपाच्या जागेत यासाठी स्वतंत्र व्यवस्था केली जाणार आहे. मात्र यासाठी बजेटमध्ये कोणती व्यवस्था असणार ते जनतेला कळेल का? कळाले नाही. तरी मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त तातडीने करावा, अन्यथा आगामी काळात कुत्रे सोबत घेऊन Dhule महानगरपालिकेला भेट देऊ असे इंदिरा महिला मंडळाच्या वतीने Dhule महानगरपालिकेचे सहाय्यक उपायुक्त श्रीमती नांदुरकर यांना निवेदन देण्यात आले. निवेदन देताना इंदिरा महिला मंडळाच्या अध्यक्षा श्रीमती प्रभाजी रामधार परदेशी, सविता युवराज नेरकर, युवराज पंढरीनाथ नेरकर, दिलीप राजधर पाटील, आशाताई पाटील, मालती सुनील सूर्यवंशी, देवेंद्र पाटील आणि वलवाडी भोकर परिसरातील नागरिक उपस्थित होते.
महिला मंडळ सामाजिक संस्थेच्या वतीने आज आदरणीय आयुक्त मॅडम नांदुरकर मॅडम यांना एक निवेदन दिलं की वलवाडी भोकर व कॉलनी परिसरासह Dhule शहराची गंभीर स्थिती मोकाट कुत्र्यांमुळे झालेली. तर मॅडमला आम्ही असं निवेदन केलेलं आहे की Dhule शहरात आम्ही माहितीचा अधिकार 2005च्या अनुसरून आपले डॉक्टर साहेब जे डीन साहेब आहे, Dhule डीन साहेब आपल्या हिरे मेडिकल कॉलेजचे, त्यांच्याकडून माहिती घेतली तर 2च महिन्याचा जो आम्हाला रेकॉर्ड आलेला आहे तो इतका चिंताजनक आहे की दर दिवशी 30 ते 35 लोकांना मोकाट कुत्रे चावा देतात आणि त्याच्यानंतर ती संख्या अतिगंभीर झालेली आहे. डिसेंबरमध्ये तर माणसांना, महिलांना 281 आणि जानेवारीमध्ये 322, पुन्हा त्याच्यानंतर पुरुषांना 84, 87, जुने 302, 305 अशा पद्धतीने आणि जे आपले लहान लेकरं आहेत त्यांना 169 गंभीर चालू आहे अशा पद्धतीने चालू आहे. पूर्ण शहर खूप ह्या कुत्र्यांच्या चावापासून व्यस्त झालेला आहे. मागे जेव्हा नगरपालिकेमध्ये सत्ताधारी नगरसेवक होते त्यांनी हा प्रश्न हशी मजाक आणि मोकाट सोडलेला आहे. तर आता Dhule शहरावर योगायोगाने आदरणीय अमिता मॅडम ज्या आपल्या बसलेल्या आहे एक जबाबदार प्रशासक म्हणून, तर आमची मॅडमकडे पण विनंती आणि या मॅडमकडे पण विनंती केलेली की या विषयावर थोडं गंभीर जातीने लक्ष देऊन आणि ज्या संस्था आहे, ज्या कोल्हापूरची संस्था होती ती कागदावरच लोळत पडलेली आहे, तर त्याची दखल घेऊन दुसरं असं आपल्याकडे जयपूरची जी संतुलन जीव कल्याण संस्था होती तिला 875 रुपये प्रमाणे यांनी ठेका दिला होता, तो पण ठेका धूळ खात पडलेला आहे. तो डेडरगाव तलाव येथे तो ठेका टाकण्यात आलेला होता, त्यांनी सेटअप पण लावलेला होता, पण आधार जी संस्था आहे त्या संस्थेने याच्यावर आक्षेप घेतलेला होता. तर आधार संस्थेला पण आम्ही विनंती करतो की त्यांनी आमच्याशी येऊन भेटावं. आम्ही प्राणी रक्षणाच्या विरोधात नाही, पण आमचं असं म्हणणं आहे की हे जे होतं आहे माणसांचा जीव प्राण्यांपेक्षा बरोबरीचा केला जातो का? इतके गंभीर चावे होत असतील तर आधार संस्थेने एकदा आयुक्त ऑफिसला यावं, इथे मॅडमशी चर्चा करावी आणि आम्हाला पण बोलवावं. तसेच आता जो एक सेटअप हे लावताय शिरपूरवाल्यांना, शिरपूरची जी संस्था आहे, नंदुरबार येथील जी समाज निर्माण आणि कोल्हापूर येथील सोसायटी फॉर ॲनिमल या संस्थेने जो ठेका घेतलेला होता त्यांनी सेटअप पण लावण्याचं ठरवलं होतं, पण त्यांना महानगरपालिकेने अटी आणि शर्ती लावून दिलेल्या आहे. तर आम्ही महानगरपालिकेला सांगू का हा जो गंभीर विषय याच्यावर तातडीने उपाययोजना करण्यात यावी. तसेच जे आपलं महानगरपालिकेचे डम्पिंग ग्राउंड आहे त्या डम्पिंग ग्राउंडमध्ये ही जागा त्यांनी फिक्स केलेली आहे.
मॅम, वाईट बीट नका देऊ.
शिंदखेडा तालुक्यातील शहादा येथील प्रख्यात भागवताचार्य हरिभक्त परायण श्री खगेंद्रजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली यंदा शहादा ते द्वारका पायीदिंडी सोहळा काढण्यात आला आहे. पायीदिंडी मार्गस्थ व्हायला 14 दिवस झालेत. आज राजकोटमधील धरोल गावी दिंडी पोहोचली होती. या ठिकाणी दिंडीचं येथील भाविकांनी स्वागत केलं होतं. त्यानंतर येथील विश्रामगृहात भागवताचार्य खगेंद्रजी महाराज यांनी आपल्या सुमधुर वाणीतून कथा सांगितली होती. कथेचा भाविकांनी उत्स्फूर्तपणे लाभ घेतला.
होती आणि नातू आजोबा बंगाईवर बसले होते आणि नातबाई रडत रडत आली आजोबांजवळ. आजोबा म्हणले, काय झालं नातबाई? म्हणे त्या मम्मीला सांगा. म्हणे काय झालं आता मम्मीने? म्हणे ती मला बघा कशी बोलते आहे, फक्त मी कॉलेजमधून एक 10 मिनिटं उशिरा आली, बघा ती किती बोलते आहे मला, मुलीची जात मुलीची जात मुलीची जात मुलीची जात. मी ऐकून ऐकून कंटाळून गेली म्हणे मुलीची जात मुलीची जात, काय फरक आहे म्हणे. आणि त्या भाऊला, तो भाऊ 9 वाजेला येतो, रात्री 10ला येतो आणि मला येतं मुलीची जात मुलीची जात. आजोबा काहीच बोलले नाही. आजोबा म्हणले बेटा ठीक आहे, काही हरकत नाही. थोडे दिवस जाऊ दिले आजोबांनी, जास्त नाही, थोडे दिवस. आणि आजोबांनी काय केलं श्रोतेजनो, एक सुंदर अंगठी होती, त्याचा खडा होता, एक खिळा घेतला, भिंतीला ठोकलं आणि त्याच्यात अंगठी टांगून दिली. आणि नाथबाईला सांगितलं, म्हणे बेटा एक छोटा दगड आण म्हणे. दगड आणला, डबी आणली होती सोनाराकडून, त्याच्यात तो खडा ठेवला, डबी बंद केली आणि नाथबाईला म्हणे एवढी डबी तुझ्या आईला सांग कपाटात ठेव. म्हणे दादा तुमचं चुकतंय. म्हणे काय चुकतंय? अहो खडा कुठेही पडला तर चालतो, पण जी सोन्याची अंगठी आहे ज्याच्यात उत्तम हिरा जडलाय त्याला सांभाळून डबीत ठेवायचं. मग हेच तर तुझी आई तुला सांगते, मुलीची जात मुलीची जात मुलीची जात. तेव्हा तिच्या लक्षात आलं की भावापेक्षा आपली किंमत जास्त आहे, म्हणून आपले आई वडील आपल्याला जास्त सांभाळून ठेवतात. तिच्या डोक्यातला राग आजोबांनी काढला. मग देव काही दुबळा नाहीये की याला एकटं सोडू नका, याला कारण आहे श्रोतेजनो की भगवंत षडगुणेश्वर्य संपन्न आहे. तुम्ही त्याच्या सान्निध्यात जरी राहिला, बघा मोठ्याच्या सान्निध्यामध्ये जर कधी राहिला ना माणूस, रेल्वे पट्टा होता, मला आठवतं फार, तुम्हाला भूक लागली मला माहिती आहे. रेल्वे पट्टा होता, एक ट्रक उभी राहिली, रेल्वे येणार होती, ती दांडी पडली, एक ट्रक उभी राहिली, त्या ट्रक जवळ एक 407 गाडी उभी राहिली आणि एका माणसाची मारुती कार होती, त्याने त्या दोघांमध्ये घालून दिली, कारण प्रत्येकाला जायची घाई, त्याने दोघांमध्ये घालून दिली. सिच्युएशन लक्षात घ्या, ही ट्रक, हा टेम्पो आणि मध्ये मारुती. आणि तेवढ्यात ते वादळ आलं, काय झालं, मोठं चिंचेचं झाड होतं, चांगली जाड फांदी धडाडकन पडली. आता ती जशी पडली ना तशी ट्रक आणि टेम्पोवर अटकली. खाली जी मारुती कार होती तिला धक्का लागला नाही, तर त्या मारुती कारवाल्याने मागे वाक्य लिहून दिलं, म्हणून नेहमी मोठ्यांच्या संगतीत राहावे. कारण हा लहान होता ना, याची उंची कमी होती आणि ट्रकांची उंची जास्त होती, म्हणून नेहमी मोठ्यांच्या संगतीत राहावे की आपलं संरक्षण आपोआप होऊन जातं. सगळ्या गवळणी कृष्णासोबत राहू लागल्या. मग देवाने गोकुळात काय केलं ते आपल्याला बघायचंय, पण आज नाही. झालेली कथा भगवंताच्या चरणी समर्पित करून कथेला विराम देऊया. सकाळी सर्वांनी माझ्या पुढे 5 वाजेला येऊन बसा. 5 ते 5:15 मध्ये भजन व आपली प्रार्थना, नंतर पुन्हा कथा होईल आणि सकाळी कथा करून मग आपण इथून 6 वाजेला त्या ठिकाणी निघू. चहा पाणी वगैरे सगळं फटाफट फटाफट. आता लवकर झोपा, आता फराळ करा आणि भजन बिजन ठीक आहे, आता जाऊ द्या. थोडा उशीर झाला माझ्या कथेला, मी एवढी कथा करणार नव्हतो, पण मलाही व्यसन आहे. प्यायला बसलो 2 बाटल्या जास्ती घेतल्या जातात. तर आता फराळ शांततेने फराळ करा आणि ते झालं की मग नंतर सगळ्यांनी या ठिकाणी स्वीट ड्रीम, गुड नाईट, हा जिथे जशी पद्धतीने जागा मिळेल तसं झोपा, सकाळी लवकर उठा. फक्त आता सूचना लक्षात घ्या, आश्रमात ओरड येता कामा नये, बाहेर थोडे लांब जा, बॅटरी घ्या, चांगलं हॉटेल बघा, पदार्थ.
Dhule महापालिकेने मालमत्ता कराची थकबाकी वसुलीसाठी धडक मोहीम हाती घेतली आहे. त्यानुसार बड्या थकबाकीधारकांवर जप्तीची कारवाई केली जात आहे. आज शहरातील गल्ली नंबर 4 येथील चाणक्य डेव्हलपर्स दुकानावर कारवाई करण्यात आली.
आयुक्त तथा प्रशासक अमिता दगडे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मनपाच्या जप्ती पथकाने मालमत्ता कर वसुलीला मोठा वेग दिला आहे. वारंवार नोटीस बजावून देखील थकबाकी न भरणाऱ्यांची दुकाने सील केली जात आहेत. आज शहरातील गल्ली नंबर 4 पेठ भागातील चाणक्य डेव्हलपर्सचे मालक आबा पाटील यांच्यावर 1,50,086 रुपये एवढी थकबाकी आहे. वारंवार नोटीस बजावूनही थकबाकी न भरल्याने जप्ती पथकाने सदर चाणक्य डेव्हलपर्स दुकानाला सील केले. ही कारवाई पथक प्रमुख शिरीष जाधव, वसुली निरीक्षक मधुकर वडनेरे, अनिल सुडके, अशोक मंगळकर आदींनी केली आहे.
बऱ्याच मोठ्या प्रमाणात मालमत्ता धारकांकडे थकबाकी असल्याने महाशय आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्या आदेशाने जप्ती पथकं नेमण्यात आले असून अतिरिक्त आयुक्त करुणा डहाळे मॅडम यांच्या नियंत्रणाखाली व तसेच उपायुक्त शोभा बाविस्कर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आज दिनांक 21/2/2024 रोजी गल्ली नंबर 4 येथील चाणक्य डेव्हलपर्स पोपटदार आबा पाटील यांच्याकडे 1,05,086 रुपये थकबाकी असल्याने व वारंवार नोटिसा देऊनही प्रतिसाद न दिल्याने त्यांचे गाळा सील करण्यात आलेला आहे. तरी Dhule शहरातील तमाम मालमत्ता धारकांना कळवण्यात येते की ज्यांच्याकडे मोठ्या प्रमाणात थकबाकी आहे त्यांनी त्वरित महानगरपालिका कार्यालयात येऊन मालमत्ता कर व पाणीपट्टी कराचा भरणा करावा व जप्तीची कटू कारवाई टाळावी ही विनंती. सदरील कारवाईसाठी वसुली अधीक्षक शिरीष जाधव, निरीक्षक मधुकर वडनेरे, अनिल सुळके, अशोक मंगिडकर आदींनी कारवाई केलेली आहे.
धार्मिक आणि सामाजिक कार्याबरोबर समाजात धार्मिकतेची पर्वणी निर्माण केली तर ते सार्थक ठरतं. त्यात जीवनात मोक्ष प्राप्त करायचा असेल तर भगवंताचं नामस्मरण आणि द्वारकाधीशाचं दर्शन करणं हे मोलाचं असतं, असं प्रतिपादन प्रख्यात भागवताचार्य श्री हरिभक्त परायण खगेंद्रजी महाराज यांनी शहादा ते द्वारका पायी दिंडी प्रसंगी केलंय.
काल राजकोट येथील घरोल या गावी कथा सांगितली. शहादा येथील प्रख्यात भागवताचार्य हरिभक्त परायण श्री खगेंद्रजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली यंदा शहादा ते द्वारका पायी दिंडी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. पायी दिंडी मार्गस्थ व्हायला 12 ते 13 दिवस झाले असले तरी दिंडीत सहभागी काही वयोवृद्ध भाविकांमध्ये आजही उत्साहाचं चित्र पाहायला मिळत आहे. हे केवळ द्वारकाधीशाच्या नामस्मरणाने असल्याची प्रतिक्रिया भाविकांतर्फे दिली जात आहे. रस्त्यावरून म्हणजेच कडाक्याच्या थंडीतही भाविक उत्साहात पायी चालताना दिसतायत. त्यात भगवंताचं गुणगान गाऊन नृत्य करीत आपला आनंद द्विगुणित करताना दिसतायत. त्यात पायी दिंडी ज्या गावी पोहोचत असते तर तेथे हरिभक्त भगवताचार्य खगेंद्रजी महाराज हे आपल्या सुमधुर वाणीतून कथा सांगत असतात. तसेच काल राजकोट येथील घरोल या गावी दिंडी पोहोचल्याने येथे श्री खगेंद्रजी महाराज यांनी कथा सांगितली.
गोष्टीचं की मला तिथे बसवलं काय, तर हे जे महत्वाचं आहे श्रोतेजनो, हे सगळं मानसिक स्थितीला बदलणं याचं नाव आहे प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. बहुत शांती. मग ज्यावेळेला ही सगळी गोष्ट होते, कृष्णाचा नमस्कार, मग लोक विचारतील की मग महाराज रामाला नमस्कार केल्यावर नाही होत काय, फक्त कृष्णालाच होतं का? नाही, तसं पण नाहीये. कृष्णाय वासुदेवाय, कृष्ण वसुदेवाचा मुलगा हा वासुदेव, वासुदेवाय हरये, जो तुमच्या पापाचा याला हरण करतो, जो तुमच्या चित्ताचं हरण करतो, तो ती परमात्मा. आणि शेवटी त्याच्यासाठी लोकांनी गैरसमज करायला नको म्हणून एक शब्द टाकला की या सगळ्या वृत्तीला धारण करून ज्याने आपलं लीला लोकांपुढे केली आहे, भक्तांसाठी आलाय, तो कोण? परमात्मा. म्हणून हे सगळे शब्द लाईनीमध्ये दिले की कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. गोविंद, विंद मालक आहे. गो म्हणजे गाई चारतो, गायींचा मालक तो गोविंद. आणि गो म्हणजे इंद्रिय संस्कृत भाषेमध्ये, या इंद्रियांचा जो मालक आहे कोण आहे? हा, देही ध्याता ध्यान त्रिपुटी वेगळा, सहस्त्रदळी उगवला सूर्य जैसा. आमच्या देहामध्ये देही, ध्याता, ध्यान आणि ध्येय सगळं एकच आहे, सगळं एकच आहे. आता होळी येऊन राहिली, मुलगा गेला आईला घेऊन बाजारामध्ये, मग आईने तिथे उभी राहिली, म्हणे हे साखरेचे वस्तू बनवलेले असतात ते घ्यायचंय. मग तो मुलगा, आई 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 मला तर साखरेचा हत्ती घेऊन दे. त्याने हत्ती घेतला. थोडा वेळ झाला, तो मुलगा म्हणे आई मला घोडा पण पाहिजे. आणि ती बघ, ती बघ साखरेची तलवार आहे छोटीशी. तर ते सगळ्या वस्तू बनवलेल्या साखरेच्या. आईने तिघ वस्तू घेतल्या आणि मुलगा आणखीन मागायला लागला. तर आईने सांगितले बस बस मेल्या, 10 वस्तू घेशील तरी सगळ्या कशाच्या आहेत? देही ध्याता ध्यान.
एकात्मिक बाल विकास योजनेअंतर्गत ग्रामीण भागातील अंगणवाडी केंद्रांना पुरवठा करण्यात येणारा पोषण आहार बंद न करता नवीन आदेश प्राप्त होईपर्यंत बचत गटामार्फत वाटप सुरू ठेवण्यात यावा, अशी मागणी सावित्रीबाई Dhule तालुका महिला बचत गट अनुरक्षण असोसिएशन निमडाळे तालुका जिल्हा Dhule तर्फे करण्यात आली आहे. प्रलंबित मागण्यांची पूर्तता करण्यात यावी या मागणीसाठी महाराष्ट्र राज्य वीज मंडळ कंत्राटी कामगार संघटना कृती समितीने राज्यव्यापी आंदोलनाचे हत्यार उपसले आहे.
कंत्राटी कामगारांना महाजेनकोच्या कायम कर्मचाऱ्यांप्रमाणे 30% पगारवाढ देण्यात यावी. कंत्राटी कामगारांना वयाच्या 60 वर्ष शाश्वत रोजगाराची हमी देण्यात यावी व इतर कामगारांच्या ज्वलंत मागण्यांप्रमाणे आधी प्रलंबित मागण्या शासनाने त्वरित पूर्ण कराव्यात. यासाठी महाराष्ट्र राज्य वीज मंडळ कंत्राटी कामगार संघटना संयुक्त कृती समितीतर्फे राज्यव्यापी आंदोलनाचे हत्यार उपसले असल्याची माहिती आंदोलक वीज कामगारांनी दिली आहे.
राज्य वीज मंडळ कंत्राटी संघटना कृती समितीमार्फत राज्यव्यापी आंदोलन चालू आहे. हा आजचा हा चौथा टप्पा असून आमच्या प्रमुख मागण्या गेल्या 10-15 वर्षापासून सर्व कंत्राटी कामगार महावितरण, महापारेषण, महानिर्मितीमध्ये काम करीत असून त्यांना अजूनपर्यंत शाश्वत रोजगार मिळालेला नाही. 60 वर्षापर्यंत आम्हाला जॉब सिक्युरिटी भेटावी या कारणासाठी व तशा बऱ्याचशा मागण्या आमच्या असून या कारणास्तव आम्ही राज्यव्यापी आंदोलन चालू केलेले आहे. तरी शासनाने आमच्या मागण्या पूर्ण कराव्यात अशी मागणी आमची शासनास आहे. या चौथ्या टप्प्यामध्ये एक दिवसाचा धरणे आंदोलन असून पुढील 28 व 29 तारखेला 48 तासाचा आंदोलन असणार आहे. तरी जर कधी शासनाने आमच्याकडे लक्ष दिलं नाही तर 5 तारखेपासून बेमुदत संप पुकारणार आहेत.
शेवटी पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. Dhule तालुका पोलिसांनी चोरीच्या 10 दुचाकी केल्या जप्त. शिवजयंतीनिमित्त हिंदू एकता संघटनेने काढलेल्या शोभायात्रेत खासदार डॉक्टर सुभाष भामरेंनीही साजरा केला आनंदोत्सव. Dhule वलवाडी व भोकर परिसरातील मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करावा, इंदिरा महिला मंडळातर्फे आयुक्तांना निवेदन. शहादा ते द्वारका पायी दिंडीचे यजमान भागवताचार्य खगेंद्रजी महाराज यांची धरोल गावी कथा संपन्न. कर न भरल्याने धुळ्यातील चाणक्य डेव्हलपर्स दुकानात सील.
शहादा ते द्वारका जाणाऱ्या पायदिंडीचं राजकोटमधील धरोल गावी स्वागत. आणि प्रलंबित मागण्यांच्या पूर्ततेसाठी धुळ्यात वीज कंत्राटी कामगारांचे राज्यव्यापी आंदोलन. याचबरोबर माता हिंगलाज टीव्ही न्यूजचं बातमीपत्र संपलं. भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार. जय हिंगलाज.